नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आजकाल बऱ्याच जणांना वजन कसं कमी करायचं हा प्रश्न पडलेला असतो. अनेकांचं वजन वाढलेलं असतं. खूप सारं बाहेरचं खाणं, जे आपण बाहेर खातो ते सगळे स्नॅक्स म्हणा किंवा जे पाणीपुरी वगैरे असे सगळे जे पदार्थ आपण चाट पदार्थ जे खातो तर त्या पदार्थांमुळे नक्कीच वजन वाढतं. आपल्याला त्यावेळेला ते खाताना खूप छान वाटतात, पण मात्र नंतर त्याचं वजन वाढलं की मात्र मग आपण त्याच्या मागे धावा लागतो की आता वजन कसं कमी करायचं, वजन कमी करायला पाहिजे. तर आज मी नेमकी हीच एक रेसिपी घेऊन येते आहे की वजन वाढलं तर ते कसं कमी करायचं. अर्थात मी जी रेसिपी सांगणार आहे त्या रेसिपीमुळे लगेच वजन कमी होणार आहे असं नाही आहे, पण फास्ट रिलीफ याच्याने मिळणार आहे. तर आपण हे जे आता मी आज तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे ह्याच्यासाठी जे काही पदार्थ लागणार आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही लिहून घ्या हवं तर आणि तशा पद्धतीची रेसिपी बनवा. ही रेसिपी म्हणजे ह्याचे जे लाडू बनवायचे आहेत ते लाडू तुम्ही दुधाच्या सोबत घ्यायचे आहेत. महिनाभरामध्ये तुमचं वजन बरंचसं कमी होईल आणि तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक नक्की करा, हा सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर करा. तसंच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला आपण आता या रेसिपीला सुरुवात करूयात. मी कसे पद्धतीने बनवते आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बघून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे हे खारीक आहे, खारीक आता ओट्यावरती छान असे बारीक करून घेते आहे. असे फोडून घ्यायचे हे खारीक, ह्याच्यातल्या बिया काढून टाकायच्या आणि या बिया वेगळ्या ठेवून हे खारकीचे असे सगळे असे तुकडे करून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते आहे की फक्त हे खारीक कसे आपण फोडून घ्यायचे. तुम्ही कसेही फोडून घेऊ शकता यांना, म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे आडकित्ता असेल तर तुम्ही आडकित्त्याने पण करून घेऊ शकता, पण ज्यांच्याकडे आडकित्ता नाही म्हणजे आता माझ्याकडे आडकित्ता नाही आहे तर मग मी बत्त्याने करते आहे आणि मी बत्त्याने करून हे पूर्ण असे खारीक हे हे करून घेते, तोडून घेते आहे मी आत्ता. तर ही खारीक आता संपूर्ण सोलून झालेली आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. ही खारीक घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे मखाणे मी घेतलेत. हे मखाणे जे आहेत हे रोस्टेड घ्यायचे, म्हणजे जरा भाजून घ्यायचं छानपैकी आणि त्याच्यामध्ये थोडंसं किंचित तुम्हाला चवीला हवं असेल तर तुम्ही मीठ घालू शकता, पण मीठ न घालता नुसतेच तुपात जर भाजले तर खूप जास्त चांगलं. त्याच्यानंतर हे काजू घेतलेले आहेत मी. हे हे काजू आपण शंभर ग्रॅम घ्यायचे आहेत. म्हणजे मखाना, रोस्टेड मखाना, काजू आणि खारीक हे तीनही गोष्टी शंभर ग्रॅम घ्यायच्या आहेत. आणि हे मनुका ह्या ज्या मनुका आहेत ह्या मनुका पन्नास ग्रॅम, त्याच्यानंतर नारळाचा जो किस असतो तो नारळाचा किस पन्नास ग्रॅम आणि त्याच्यानंतर हे जे फ्लॅक्स सीड्स आहेत हे पन्नास ग्रॅम. ह्या फ्लॅक्स सीड्ससुद्धा आपण भाजून घ्यायचे आहेत. ह्या फ्लॅक्स सीड्स मी आता भाजायला घेते. आपण ते भाजून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण त्याचा कूट करूयात. तर आता मी इथे गॅस लावते आहे आणि गॅस लावून मी फ्लॅक्स सीड्स थोडेसे भाजून घेणार आहे. थोडंसं भाजून घेतलं म्हणजे मग काय होतं, ते कुरकुरीत होतात आणि आपण जे लाडू बनवणार आहोत ते लाडू अतिशय स्वादिष्ट लागतात. त्याच्यामुळे मी ह्या फ्लॅक्स सीड्स भाजून घेते आहे आता. आणि मला ना नेहमी प्रश्न पडतो की आपण जेव्हा एखादी हे करतो, रेसिपी करतो तयार, त्यावेळेला आपण ती रेसिपी करताना काही टिप्स पण आपण दिल्या पाहिजेत. आता टिप्स म्हणजे मी आता हे जे फ्लॅक्सीड्स मी आता रोस्ट करते आहे, तर हे फ्लॅक्सीड्स मी जेव्हा आता रोस्ट करते आहे, भाजती आहे, तर हे एरवी सुद्धा आपण म्हणजे खायला खूप चांगले असतात बरं का नुसते फ्लॅक्सीड सुद्धा, कारण की ह्याच्यामध्ये थोडंसं ह्याला भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये किंचित मीठ घालायचं चवीसाठी म्हणून, आणि रोज जेवल्यानंतर का हे फ्लॅक्सीड्स जर आपण खाल्ले तर सुद्धा आपलं वजन कमी व्हायला खूप मदत होते. आणि म्हणून हे फ्लॅक्सीड्स असे छानपैकी भाजून रोज आपण जसं मुखवास ज्याला आपण म्हणतो तसा मुखवास म्हणून ह्या फ्लॅक्सीड्सचा उपयोग होतो. आपण एरवी या बाजारातनं खूप सारे मुखवास आणतो, खूप सारे बडीशेप वगैरे सगळं बाजारात तुम्ही बघा आता आजकाल मॉलमध्ये मोठमोठ्या अशा बऱ्याचशा गोष्टी मिळतात आपल्याला आणि आपण त्या घेऊन येतो. तर त्या गोष्टी आपण घेऊन येण्यापेक्षा फक्त असे फ्लॅक्सीड्स आणले तर ते भाजले आणि खाल्ले, किंवा घरी आपण खोबऱ्याचे सुकं खोबरं आणतो, सुकं खोबरं आणून ते जरी भाजले आणि त्याचा जरी किस केला तरी सुद्धा या गोष्टींचा आपल्याला नुसतं रोज जेवणानंतर मुखवास म्हणून खाण्यामध्ये खूप चांगला उपयोग होतो. तर मी आता हे फ्लॅक्सीड्स पण भाजून घेतलेले आहेत. ह्याला मी आता थोडंसं गार करायला ठेवणार आहे आणि हे गार झाले की मग आपण त्यांना मिक्सरमध्ये आपण त्याचा कूट करणार आहोत. पण जेव्हा आता आपण कूट करणार आहोत तेव्हा एक गोष्ट खूप लक्षात ठेवण्यासारखी आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, आपण जर का फक्त खारका जर आपण कूट करायला घेतला मिक्सरमध्ये तर खारीक ही व्यवस्थित होत नाही, ती चिकटते, मिक्सरच्या बाजूनी चिटकून राहते, त्याच्यामुळे ती पटकन अशी पूर्ण बारीक पावडर खारकेची होत नाही. मग आता काय करायचं, तर मग त्यासाठी आपण खारीक, मखाणा, सॉरी खारीक, किसमिस आणि काजू ह्या तिघांचा आपण कूट करायचा आहे आधी, आणि त्यानंतर मग आपण दुसरे जे पदार्थ आहेत जसं की आता हे फ्लॅक्सीड्स आहे, तर हे फ्लॅक्सीड्स मी आता थोडंसं गार होण्यासाठी पंख्याच्या खाली ठेवते, म्हणजे पटकन गार होतील.
तर हे फ्लॅक्सीड्स, मनुका आणि खिसमिस हे आपण बारीक करायचं. तर आता आपण ह्याला मिक्सरमध्ये काढूयात. तर असा मी आता हा खारीक, मखाणा आणि मनुका अशा सगळ्या गोष्टींना बारीक करून घेतलाय आणि हा असा ह्या अशा पद्धतीने हा खूप छान बारीक होतो, दिसत असेलच तुम्हाला. आणि तो आता ह्याच्यामध्ये मी काढून घेते. त्याचबरोबर आता मखाणा, खोबऱ्याचा किस आणि फ्लॅक्स सीड्स हे तिन्ही एकसाथ करायचे. म्हणजे ह्यांचा जो चुरा आहे तो आणि हे असं सगळं मिळून आपण मिक्स करायचं आहे. तर मी आता मिक्सरमध्ये मखाणा काढून घेते आहे, खोबऱ्याचा किस घालती आहे आणि फ्लॅक्स सीड्स घालतीये. तर आपण आता हे छानपैकी बारीक करून घेऊयात. फ्लॅक्स सीड्स सुद्धा आता आपले गार झालेले आहेत, छान पंख्याच्या खाली वाळलेले आहेत आणि आपण आता ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. गार झालेले आहेत फ्लॅक्स सीड्स आणि ते आता आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत. आणि हे सगळं आता मी दोन मिनिटामध्ये मिक्सरमध्ये मी काढून घेते आणि मग परत आपण याचे लाडू वळायचे आहेत. हे आता आपण मखाणा आणि ते मखाणा, फ्लॅक्स सीड्स आणि खोबरं असं याच्यामध्ये मिक्स करून मिक्सरमधनं काढलंय. ते छान आता असं बारीक झालंय. आता हे सगळंच एकत्र मिक्स करायचं आहे आपल्याला आणि एकत्र मिक्स मिक्स करून आपल्याला त्याचे छोटे छोटे असे लाडू वळायचे आहेत. हे जे लाडू असतात हे आपण छान, खूप जास्त मोठे लाडू करायचे नाही आहेत आपल्याला. आणि मुळात काय आहे की हे जे खारीक आहे, खारीक आणि मनुका यांचा गोडपणा याच्यामध्ये असतोच, त्याच्यामुळे आपल्याला हे जे लाडू आहे त्याच्यामध्ये काही वेगळी साखर किंवा गूळ असं काहीच घालावं लागत नाही. हे आपण असं फक्त छानपैकी असं चुरून घ्यायचं आहे, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करत असताना आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची की त्याच्यामध्ये असे बघा न फिरलेले मखाणे पण असतात, ते राहिले तसेच तरी बिघडत नाही, पण त्याच्यातला लाडू व्यवस्थित नाही होणार, म्हणून मग ते मखाणे काढून घ्यायचे. आणि ह्यांचे जे हे तुम्हाला वाटलं तर थोडंसं तूप घाला, मी काही घालणार नाही आहे तूप. आणि तुम्हाला वाटलं तर लाडू वळा, लाडू वळायचे नसतील तरी हरकत नाही आहे, तुम्ही लाडू न वळता सुद्धा हे तसेच ठेवून रोज दोन चमचे गरम दूध, म्हणजे हे खायचं दोन तीन चमचे आणि गरम दुधाबरोबर हे ह्याचं सेवन करायचं. हे जर तुम्ही असं रोज केलं तर तुमचं एका महिन्यामध्ये जवळजवळ तीन ते चार किलो वजन कमी होतं. वजन कमी करण्यासाठी हा एक खूप उत्कृष्ट आणि उत्तम उपाय आहे.
आता आपण जे नेहमी बेसनाचे किंवा रव्याचे लाडू वळतो तसे आपल्याला लाडू नाही वळायचे. आपल्याला लाडू लिंबू असतं ना आपलं, त्या लिंबा एवढेच वळायचे. हे बघा, हे असे इतके छोटे असे हे असे लाडू वळायचे. म्हणजे त्या लाडवाचा साईज हा एवढाच असला पाहिजे असा. तर मी मी ॲक्च्युली ह्याचे लाडू वळणार नाही, कारण की कसं असतं, आपण ह्याच्यात तूप घालणार नाहीये, त्याच्यामुळे ते लाडू फुटणारच आहेत. मग तो आणि असंही खाताना लाडू आपण तो तोडूनच खातो, त्याच्यापेक्षा उत्तम मार्ग हा असतो की आपण हे असंच भरायचं आणि आपण छानपैकी, इव्हन मी जेव्हा आता हिवाळ्यामध्ये सुद्धा आपण बघा डिंकाचे लाडू बनवतो ना, त्याही वेळेला मी कधीच लाडू बनवत नाही. मी सगळा सुकमेवाचा जेव्हा असा एक लाडू बनवायचं सगळं साहित्य तयार करते त्यावेळेला त्या साहित्याला मी तसंच ठेवते आणि ते फक्त सकाळी आपण जेव्हा, आणि हा जो लाडू आहे खास करून हा आपण लाडू उपाशी पोटी घ्यायचा आहे, म्हणजे सकाळी चहा वगैरे घ्यायचा नाहीये. तुम्ही हा गरम पाणी तुम्ही पिऊ शकतात सकाळी उठल्यानंतर, ज्यांना सवय आहे त्यांनी गरम पाणी प्यायचं, परंतु हा लाडू मात्र खाताना हा उपाशी पोटी खायचा आहे, चहा घ्यायचा नाही. आणि चहा घेतल्यानंतर चहा घ्यायचा नाहीये, हा लाडू फक्त उपाशी पोटी घ्यायचा. हे खाल्ल्यानंतर आपण दूध घ्यायचं आहे, गरम दूध, चहा नाही घ्यायचा याच्यासोबत. तर हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा की हे करत असताना आपल्याला एवढीच एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा लाडू जो आहे हा एवढाच आकाराचा, म्हणजे एवढंच एक मुठीमध्ये मावेल एवढाच हा चुरा आपण घ्यायचा आहे, हा एवढाच चुरा घ्यायचा आहे. मी हा असाच चुरा ठेवणार आहे, मी याचे लाडू वळणार नाहीये, म्हणून मी तुम्हाला लाडू वळून दाखवत नाही, कारण मला याच्यामध्ये तूप वगैरे नाही घालायचं, कारण तुपाने सुद्धा नाही म्हणलं तरी थोडंफार वजन हे वाढतं, तर त्याच्यामुळे मी हे तूप घालणार नाहीये आणि हे असंच खायचं आहे. तर तुम्ही सुद्धा असे दोन चमचे चुरा घ्यायचा आहे, तुम्हाला हवं तर वाटीत घेऊन तुम्ही खायचं आणि सोबत त्याच्या गरम दूध घ्यायचं आणि गरम दूध घेऊन तुम्हाला ते एक हा हा जो प्रयोग आहे हा तुम्हाला कमीत कमी एक वीस एकवीस दिवस तरी तुम्हाला करावा लागेल. तुम्हाला वीस एकवीस दिवसामध्ये सुद्धा तुमचं दोन ते तीन किलो वजन कमी झालं असं तुम्हाला जाणवेल. तर तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि तुम्हाला खरंच याचा उपयोग झाला आहे का, परिणाम होतो का, कारण की मी स्वतः याचा उपयोग करून बघितला आहे, परिणाम होतो याचा. एक माझं स्वतःचं सुद्धा वजन एक दीड ते दोन किलो कमी झालं आणि म्हणून मी हा प्रयोग तुमच्या म्हणजे तुमच्यापर्यंत घेऊन आले की तुम्ही सुद्धा हा करून बघा, तुम्हाला आवडेल तर तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय अनुभव आला हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि मी तुमच्या कमेंटची वाट बघते. आम्हाला तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.